हा ना, दुष्काळावर
अ, सर, मोठ्या प्रमाणामध्ये अ, पाऊस पडत आहे आणि याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात अ, नुकसान देखील झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि यामुळे शेतकरी हे हा, सर सर
राज्यभरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, परंतु त्या तुलनेत मराठवाड्यात अतिशय पाऊस पडतो का ढगफुटीसारखा प्रकार होतो, जिथं जमिनी धुवून गेल्या, माणसं वाहून गेले, जनावरं धुवून गेले, घरं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. आणि म्हणून इथल्या प्रतिनिधीची आणि आमची सुद्धा का शासनानं मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल, जिथं जिथं अशा प्रकारच्या मोठ्या नुकसानी झाल्या तिथं तात्काळ त्याचे पंचनामे करण्याचं काम चालू आहे. त्याची नुकसान भरपाई द्यावी असा कॅबिनेटमध्ये आज निर्णय झाला का तात्काळ अधिकाऱ्यांनी रोजच्या रोज माहिती घेऊन त्याची तात्काळ मदत देण्याच्या संदर्भातली कार्यवाही करण्याच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी लेवलला तशा सूचनाही दिलेल्या आहेत. आणि भविष्यात त्याच्यावर काय सोल्युशन, कारण ही आजची झाली झालेल्या पिकाचे नुकसान, परंतु भविष्यात येणारं जे काही पीक होतं त्याच्यात लोकांची मग कर्जमाफीची मागणी चालू आहे किंवा वेगवेगळ्या मागण्या वेगवेगळ्या परिसरातून होतात, तर त्या पद्धतीने सरकार विचार करते.
सर, राज्यामध्ये आरक्षणावरनं वेगवेगळ्या समाजाचे, जातीचे लोक हे अ, आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आंदोलनं करतायत, मोर्चा करतायत. अ, काय भूमिका आहे, काय सांगाल सर?
आरक्षण मागणं हे प्रत्येकाचा हक्क आहे, त्या पद्धतीने मागितला जातो. परंतु हक्क अमुक एक जसं बंजारा समाजाचा आता सुरू आहे, माझी बंजारा बांधवांना सुद्धा विनंती आहे का आपण मागत राहावं, मागावं, हक्कानं मागावं, कायदेशीर मागावं.
हो हो.
आदिवासी बांधवांना त्यांचा विरोध आहे. आदिवासी बांधवांचं म्हणणं आहे रिझर्वेशन द्या, परंतु आमच्या रिझर्वेशनला धक्का लावू नका. अशा पद्धतीच्या दोन्ही बाजूनी मागण्या ज्या होत्या त्या योग्यच होत्या. धन्यवाद.